नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 850 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,955 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी आवक आलेली 64 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,825 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 167 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,599 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,731 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,250 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली 340 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लोकल का तूर.